श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सदाशिवनगर सन 2024 ते 25च्या गाळप झालेल्या प्रथम साखर पोत्याचं पूजन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री श्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी कारखान्याचे चेअरमन, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, माळशिरस पंचायत समितीच्या सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील, युवा नेते विश्वतेजसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष देविदास ढोपे, कारखान्याचे माजी संचालक संजय कोरटकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब रुपनवर, लक्ष्मण पवार, जगन्नाथ जाधव, सचिन साळुंखे, अनंतलाल दोशी, अभिमान सावंत, शिवाजी गोरे, रामदास कर्णे, सुधाकर पोळ, महादेव शिंदे, सुनील माने, दादासाहेब वाघमोडे पाटील, विजय खराडे, सचिन लोकरे, विष्णू घाडगे, संतोष महामुनी, बिनू पाटील, नाना शिंदे, ॲडव्होकेट चंद्रकांत शिंदे, भोजराज माने, शिवराज निंबाळकर, युवराज देशमुख, लालासाहेब फडतरे, नाना मोहिते, संतोष शिंदे, हुसेन मुलानी, जगन्नाथ राजमाने, ज्ञानेश राऊत, एकनाथ वाघमोडे, लालखान पठाण, कार्यकारी संचालक स्वरूप देशमुख, अभिजित डुबल, अधिकारी, कामगार, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.